सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 122 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अहुजा जवळजवळ संपलेला असतो. अर्जुनने काही दिवसातच त्याचा नामोनिशान मिटवून टाकलं होतं. त्याचे सगळे इन्व्हेस्टर अर्जुनच्या कंपनीत इन्व्हेस्ट करण्यासाठी इच्छुक होते. अर्जुनच्या कंपनीचे शेअर्स खूप ग्रो करत होते. अर्जुन खूप खुश होता आणि त्याचंही लक्षही आता खूप जास्त वाढलं होतं त्याच्या कामात. अहुजाची कोर्टात केस सुरू होती. त्याच्यावर इतके गंभीर आरोप होते की आता त्याला जन्मठेप तर नक्कीच होणार होती. त्याच्या घरी त्याच्यासाठी रडायला सुद्धा कोणी नव्हतं. तो एकटाच होता. आणि आता कुणाल आणि रिया 15 दिवसांनी भारतात परत आले होते. त्याआधीच अर्जुनने अहुजाला तुरुंगात पाठवला होता. पण अजूनही त्याला हे नाही कळलं की हे सगळं कोणी केलं. पण हे त्याला अर्जुन सगळं व्यवस्थित भेटून सांगणार होता, सविस्तर. त्याचा आणि अर्जुनचा शेवटचा आमनासामना तर होणारच हे निश्चित होतं. कारण जेव्हा त्या दोघांचा आमनासामना होईल तेव्हा अहुजाची उरली सुरली झोपही हिरावून घेतली जाईल. अर्जुन त्याला तुरुंगातही शांत झोप लागू देणार नव्हता. The Arjun sir होते ते. त्यांना कोणाची दयामाया येत नाही आणि जे त्यांच्या डोक्यात जातात ते कधीच त्याच्या डोक्यातून जात नाहीत. एकदा डूक धरला की धरला, मग त्याची खैर नाही. त्यामुळे अर्जुन सरांशी पंगा घेण्याआधी 100दा नाही तर 1000दा विचार करतात लोक. त्यानं अहुजाच्या पायाखालची जमीन तर खेचून घेतलीच होती, पण आता डोक्यावरचं आकाशसुद्धा हिरावून घेऊन त्याला पूर्ण उघडा करणार होता अर्जुन. त्याचं समाधान होईपर्यंत तो अहुजाची पाठ सोडणार नव्हता. अर्जुन डायनिंग टेबलवर बसून कॉफी पित लॅपटॉप उघडून बसला होता आणि रियाने अर्जुनला फोन करून सांगितलं की दादा, आम्ही व्यवस्थित आलो परत. अर्जुन हसून म्हणाला, ओके, कशी झाली ट्रिप? आणि ती हसून लाजायला लागली. मग अर्जुन म्हणाला, बरं, ते तुझ्या वहिनीला सांग, असं म्हणत त्यानं फोन तन्वीकडे दिला. तन्वी हसून मोठ्याने बोलायला लागली आणि अर्जुन तिच्यावर डोळे मोठे करत म्हणाला, तनू, don't noise यार, लाऊडस्पीकरवर बोलल्यासारखी का बोलतेस? आत जाऊन बोल आणि थोडा आवाज कमी प्लीज. अर्जुननं आता सरळ तिच्यापुढं हातच जोडले आणि तन्वी चिडून त्याला डोक्यात एक टपली मारत त्याचे केस विस्कटून त्याला जीभ दाखवत निघून बेडरूममध्ये गेली आणि अर्जुन हसायला लागला. मॅड गर्ल असं म्हणत पुन्हा काम करत बसला. मग दोघंही डिनर करून झोपले आणि सकाळी अर्जुन ऑफिसमध्ये आला. तो अतुलची वाट पाहत असतो, पण 9:30 वाजले तरी अतुल आलेला नसतो. त्याला कधीच इतका उशीर होत नसतो. अर्जुन अतुलला फोन करतो, पण अतुलचा फोनही लागत नाही. अर्जुनला जरा टेन्शन येतं. त्याच्या बायकोचा नंबर अर्जुनकडे नसतोच.
आणि मग काही वेळाने एका अननोन नंबरवरून अर्जुनला फोन येतो की अतुलचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्याला सिटी हॉस्पिटलमध्ये भरती केलेलं आहे. अर्जुन खूप घाईमध्ये तिथे जातो तर अतुल बेडवर झोपलेला असतो. त्याच्या डोक्याला, हाताला, पायाला मार लागला होता. नशीब जास्त काही झालं नव्हतं. आणि अर्जुन म्हणतो, अतुल अरे हे काय, असं कसं झालं? आणि अतुल म्हणतो, सर माझ्या गाडीला एका ट्रकनं धडक दिली, चूक थोडीशी माझीच होती. आणि अर्जुन त्याला म्हणतो, डफर कुठला, वर तोंड करून सांगतोय की चूक माझीच होती, तुला कळत नाही? गाडी काही आज चालवत आहेस का तू? आणि फोर व्हीलरने का नाही आलास? अतुल म्हणाला, सर आज मस्त मूड होता स्कूटीवरून ऑफिसला यायचा आणि बघा ना असं झालं. मग अर्जुन म्हणाला, तुझ्या बायकोला माहीत आहे का हे? अतुल म्हणाला, हो सर, मी बोललो आहे तिच्याशी, ती येते इकडे. आणि अर्जुन म्हणाला, anyway you take care yourself, okay? तू तुझी काळजी घे, ठीक आहे? काही लागलं तर सांग, मी येऊन जाईन परत. अतुल म्हणाला, नको सर, पुन्हा कशाला, उगीचच तुम्हाला त्रास होईल. आणि अर्जुन म्हणाला, are you mad Atul? एक कानाखाली आवाज काढेन पुन्हा असं बोललास तर. असं बोलायचं नाही परत. मी हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा तू माझ्यासाठी किती केलंस, you remember that? आणि तू माझ्यासाठी काही केलं म्हणून नाही, तर तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस डफर, म्हणून मला हे करू दे, Got it? आणि बायकोला इथं जास्त थांबवू नकोस, now she is pregnant, तिला घरीच राहू दे. मी तुझ्यासाठी आपल्या ऑफिस स्टाफमधून एक पिऊन पाठवतो, got it? And don't worry about office work, कामाची अजिबात काळजी करत बसायचं नाही. Just relax and get well soon. आराम कर आणि लवकर बरा हो, कळलं? असं अर्जुन त्याला दम देत म्हणाला. आणि अतुल म्हणाला, अर्जुन सर, माझं दुखणं तर तुमच्या धारदार आवाजानेच पळून गेलं, हे बघा. असं म्हणून अतुल उठायचा प्रयत्न करत होता की त्याला जोरात कळ आली आणि इतक्यात अर्जुननं त्याला पकडला आणि त्याची बायकोसुद्धा तिथं आली. ती 4 महिन्यांची गरोदर होती, खूप छान दिसत होती. गरोदरपणाचं तेज तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. आणि अर्जुनला पण वाटलं की आता तन्वीसुद्धा अशी छान क्यूट दिसेल ना गरोदर राहिल्यावर. त्यांच्या लग्नाला आता 1 वर्ष कंप्लीट होत आलं होतं. आणि मग अर्जुन अतुलला आराम करायला सांगून ऑफिसमध्ये येतो. आता अर्जुनच्या हाताखाली अतुल नसतो, त्यालाच तर सगळं माहीत असतं ऑफिसमधलं. अर्जुनचं जवळजवळ निम्मं काम तोच करत असतो. त्याला हवी ती फाईल हव्या त्या प्रोजेक्टरवरची अतुलला परफेक्ट माहीत असते. त्याचे सगळे मेल चेक करणं, मीटिंग शेड्यूल तयार करून त्याला आठवणीनं सांगणं, नोट्स काढणं. आता काय करायचं? अर्जुनची फार चिडचिड होत असते. आज त्याचं एकही काम धड होत नसतं आणि अतुल बरा होईपर्यंत हे असंच चालू राहणार असतं. आणि अतुलला फोन करून सारखं सारखं डिस्टर्ब करणंसुद्धा योग्य नसतं. आणि आज अर्जुनचं सुद्धा कामात लक्ष लागत नव्हतं. त्याला अतुलची फार आठवण येत होती.
तो घरी येतो तरीही तसाच चिडचिड करत असतो. आणि मग दुसऱ्या दिवशीसुद्धा सकाळी नाश्ता करताना तशीच चिडचिड. तो मग ऑफिसमध्ये जातो. मग आजही त्याची चिडचिड चालली होती. हे पाहून तन्वी त्याच्यासाठी टिफिन घेऊन जाते. अर्जुनची चिडचिड तशीच सुरू असते. तो पिऊनवरती चिडत असतो. नालायक कुठला, एक कामाचा नाही धड, नॉनसेन्स. तुम्हाला कळत नाही की कुठं काय ठेवलं आहे? तो पिऊन बिचारा खाली मान घालून शांत उभा होता. Now leave me. Arjun त्याच्यावर गरजला आणि तो घाबरून पळाला आणि अर्जुन डोकं धरून बसला. मग तन्वी आत येत म्हणाली, May I come in sir? आणि अर्जुन तिला न पाहताच म्हणाला, सुट्टी पाहिजे असेल तर गेट लॉस्ट, सुट्टी मिळणार नाही, दुसरं काय काम असेल तरच आत या. आणि ती गालात हसली आणि हळूच इकडे तिकडे बघत म्हणाली, I want you Arjun sir. आणि त्याला खूप राग येतो. तो चिडून खुर्ची ढकलून मागे वळून काही बोलणार इतक्यात त्याला ती दिसली आणि तो हसून म्हणाला, तनू तू? अगं परमिशन काय घेतेस, हे ऑफिस तुझंच तर आहे, कम इन बेबी. आणि ती आत आली. तो म्हणाला, तू का आलीस? ती म्हणाली, तुझा मूड कालपासून ऑफ आहे. अर्जुन, अरे काय झालंय काय, इतका का चिडलास तू? तनू, अगं अतुलचा ॲक्सिडेंट झाला आहे, तो काय 8 दिवस बरा होणार नाही. आणि बघ ना, त्याला सगळं माहीत असतं इथलं, बाकीच्या स्टाफ तर नुसता बिनकामाचा आहे. आता काय करू गं मी त्याच्याशिवाय, माझं कोण काम करणार? आणि तन्वी म्हणाली, ओके बास इतकंच ना? मग ती त्याला म्हणते, तुला काय हवंय सांग बरं. अर्जुन म्हणतो, तुला काय कळणार आहे माझ्या ऑफिसमधलं? ती म्हणते, अर्जुन मला सांग तरी. मग अर्जुन तिला एक फाईल सांगतो आणि तन्वी 5 मिनिटे विचार करते. त्याच्या फाईलच्या कपाटाचं बारीक निरीक्षण करते आणि अचूक फाईल अर्जुन सरांच्या हातात देते. अर्जुन फार खुश होतो आणि म्हणतो, तुला कसं माहीत? असं तो तिला विचारतो. तन्वी म्हणते, जरा शांत डोक्याने विचार केला ना अर्जुन सर की सगळं सापडतं. आणि आता तिला म्हणायचं असतं, तिथे मनाचा धडा करून बोलते, अर्जुन I know baby, तुला हे आवडणार नाही, पण अतुल येईपर्यंत मी तुझी हेल्प केली तर चालेल? मी तुझ्यासोबत येऊ? कारण इतक्या लवकर दुसरं कोणीच तुला अतुलसारखं भेटणार नाही. असं म्हणून आता ती शांत बसते. अर्जुन सर रागावतील असं तिला वाटतं आणि मग तो तिला म्हणतो, तनू तू घरी जा. तन्वी थोडीशी नाराज होते. मनातच म्हणते, मी त्याच्यासाठीच म्हणाले होते ना, त्याची चिडचिड होते म्हणून काळजी वाटली होती तिला, तर काहीच नाही बोलला. मग संध्याकाळीही तो डिनर करताना काहीच नाही बोलत. तन्वीही विषय नाही काढत. आणि रात्री झोपताना ती त्याच्याजवळ येते, मिठी चिरते आणि तो तिला म्हणतो, तनू झोपूया लवकर, कारण उद्या तू सुद्धा माझ्यासोबत ऑफिसला येतेस. आणि तन्वीला खूप आनंद होतो. खरंच अर्जुन? ती त्याला मिठी मारत म्हणते. अर्जुन म्हणतो, येस बेबी, अगं प्रत्येक फाईल अतुलने कुठं ठेवलेली आहे कुणास ठाऊक, त्याला सापडते आणि तुला ते काल लगेच सापडली म्हणून. आणि ती म्हणाली, अर्जुन त्यानं सगळं व्यवस्थित ठेवलं आहे पण तुला सापडत नाही, मला बरोबर सापडतं, म्हणूनच तू आता माझ्यासोबत ये. अतुल येईपर्यंत तू माझ्यासोबत असशील तर मला काळजी नाही. हा पण लक्षात ठेव, अतुल आला की तुझी छुट्टी. तन्वी हसून म्हणते, हो बाबा, मला ही हौस नाही, मी आपली माझ्या घरातच खुश आहे. दुसऱ्या दिवशी तन्वी सकाळी लवकर उठते, दोघांसाठी नाश्ता टिफिन सोबतच बनवते आणि आनंदाने दोघेही ऑफिसला जातात. ती म्हणाली, अर्जुन मी कुठे बसू, माझं टेबल? आणि त्यानं त्याच्या मांडीवर टॅप करत इशारा केला आणि ती फार लाजली आणि म्हणाली, हे ऑफिस आहे अर्जुन सर आणि मी तुमची एम्प्लॉई, गॉट it? आणि तो हसायला लागला आणि म्हणाला, ओके then, इथं नसेल तर तिथं, असं म्हणून त्याच्या प्रायव्हेट रूमकडे त्यानं इशारा केला आणि ती लाजून चूर होऊन गेली आणि म्हणाली, तुम्ही तुमच्या सर्व एम्प्लॉईंना असंच ट्रीट करत असता का अर्जुन सर? आणि तो खुर्चीतून उठला. अशी तन्वी थोडी घाबरली, आता काय खरं नाही असं म्हणून तिच्या हृदयाची धडधड वाढली. तो तिच्या खूप जवळ आला आणि ती लाजून पळणार इतक्यात त्यानं तिचा हात पकडला आणि म्हणाला, वेट, तुला सांगतो ना मी, तू मला प्रश्न विचारला ना, मग उत्तर तर देऊ दे मला. ती लाजून म्हणाली, अर्जुन सोड ना, येईल कोणीतरी. तो म्हणाला, without my permission it is impossible. आणि तो तिच्याजवळ गेला. तिचे केस कानामागे सरकवत तिला किस करायला जाणार इतक्यात डोर नॉक झालं आणि तन्वी पटकन त्याच्यापासून बाजूला गेली. अर्जुनसुद्धा यस कम इन असं म्हणत त्याच्या खुर्चीत बसून तन्वीकडे बघत गालात हसला. आता हे रोजचं त्यांचं रुटीन झालं होतं. अर्जुन सर तर जाम खुश होते. कामही पूर्ण व्यवस्थित चालू होतं. तन्वी तर हुशारच आहे नो डाऊट, पण तिचा चेहरा हसरा सतत समोर असल्यामुळे खूपच भारी वाटत होतं त्याला. ती आता स्टाफसोबतही मिसळून गेली होती आणि अचानक 2 दिवसांनी तिला 2 ईमेल दिसतात. त्यावेळी अर्जुन केबिनच्या बाहेर उभा असतो आणि ती त्याच्या केबिनमध्ये असते. अर्जुन त्याच्या स्टाफसोबत काहीतरी डिस्कस करत होता आणि ते ईमेल वाचून तन्वी तर हे ऑफिस आहे हे विसरून गेली आणि आनंदाच्या भरात केबिनच्या बाहेर गेली. मागचा पुढचा विचार न करता सरळ जाऊन तिनं अर्जुन सरांना मिठी मारली आणि I am so happy जानू असं म्हणून गालावर किससुद्धा केला आणि सगळे शॉक झाले विथ अर्जुन सर. तन्वी तरीही तिचा आनंद कंट्रोल होत नाही म्हणून त्याला बिलगून म्हणाली, अर्जुन अरे असा बघतोस काय, तू विचारणार नाही की काय गुड न्यूज आहे?
आणि अर्जुनने तिला मान हलवत त्याच्या डोळ्यांनी आजूबाजूला इशारा करून सांगण्याचा प्रयत्न केला की सगळे आपल्याला बघत आहेत. आणि तिनंही आजूबाजूला नजर टाकली तर A to Z सगळे तोंडाचा आ वासून तिला बघत होते. आणि अर्जुनच्या गालावर असलेल्या तिचा लिपस्टिकचा डाग. तशी तन्वी लाजून गोरीमोरी झाली आणि तिने लाजून डोळे घट्ट मिटून घेतले आणि हाताच्या मुठी आवळल्या. आणि अर्जुन हळूच तिच्या हाताला धरून केबिनमध्ये घेऊन आला आणि खूप खूप हसायला लागला. ती तर खूप ओशाळली होती. सगळे अजून पण त्याच्या केबिनकडेच बघत होते. मग अर्जुननं हळूच दार उघडलं. तोंड बाहेर काढून धारदार आवाजात म्हणाला, बघताय काय? काय झालं नाही, कामाला लागा. आणि त्याचा तो कडक आवाज ऐकून सगळे पळून गेले. पण कुजबूज चालूच होती आणि ती इतक्यात थांबणार नव्हती. एक जण म्हणाली, अगं काय हे, असं वागणं शोभतं का? हे ऑफिस आहे. दुसरी म्हणाली, ऑफिसही त्यांचं आणि नवराही त्यांचा, तुला काय करायचं आहे? ए, पण इतकी मोठी कोणती बातमी असेल की मॅडम इतक्या खुश होत्या? एक जण म्हणाली, गुड न्यूज तर नसेल ना? आणि दुसरी म्हणाली, ऑफिसमध्ये गुड न्यूज बघत फिरतील का मॅडम, बावळट कुठली, नक्कीच दुसरं काहीतरी असेल. पण कारण काहीही असो, दोघेही खूप रोमॅन्टिक आहेत. मग अर्जुन तन्वीला म्हणाला, तनू अगं काय झालं, इतकी का खुश आहेस तू? मग तिनं त्याला तो मेल दाखवला आणि तो सुद्धा खूप खुश झाला. आणि तन्वीने त्याच्या केबिनचं डोअर लॉक केलं आणि त्याच्या गळ्यात हात टाकून मिठी मारत म्हणाली, congratulation Arjun for new achievement. अर्जुनला या वर्षीचा number 1 businessman of the year in world हा पुरस्कार मिळाला होता आणि त्याचाच मेल होता अमेरिकेवरून. आणि अर्जुन खुश होत म्हणाला, बट मिसेस अर्जुन, तुम्ही हे विसरत आहात की हे ऑफिस आहे. आणि तिने पुन्हा लाजून त्याच्या दुसऱ्या गालावर किस केला आणि म्हणाली, now this is perfect. आणि तो हसला. त्यानं बाहेर कॉल करून लगेच सगळ्यांना मीटिंग हॉलमध्ये बोलावलं आणि बाहेर निघाला. तन्वी म्हणाली, अरे गाल तरी पुस ना. तो म्हणाला, राहू दे, सगळ्यांना पाहू दे ना तुझं लव. तिनं मग स्वतःच त्याचे गाल पुसले आणि सगळ्यांना ही गुड न्यूज अर्जुननं सांगितली. सगळे खुश झाले. त्यानं अर्जुनचं अभिनंदन केलं आणि तन्वी एक बायको म्हणून आपल्या नवऱ्याच्या सक्सेसवर जशी रिॲक्ट व्हायला हवी तशीच झाली. तिचं काही चुकलं नाही असं सगळ्यांना वाटलं. आता त्याला पुरस्कारासाठी USला जायचं असतं, पण अर्जुन चिंतेत पडतो. आता काय करायचं, तिकडे तर जावं लागणार, मग ऑफिस कोण सांभाळणार? अतुल सांभाळायचा, पण तन्वीला ते जमेल का? आणि अतुल असता तर तो तन्वीसोबत गेला असता.
त्याला तन्वीला घेऊन जायची इच्छा होती असं वाटत होतं त्याला, आणि त्याचे 4-5 दिवस तरी त्यात जाणार होते. मग तन्वी म्हणते, अर्जुन तुला जावं लागेल ना, मी आहे, नको काळजी करू. पण तनू तू नवीन आहेस गो ऑफिसमध्ये. अर्जुन सरांना अजूनही त्यांच्या बायकोच्या टॅलेंटवर शंका होतीच आणि ती त्याला आश्वासित करते की मी सगळं हँडल करीन, तू अजिबात टेन्शन नको घेऊस. आणि मग अर्जुन जातो. तो तिथे पोहोचला की तिला फोन करून सांगतो. आता आहुजासुद्धा जेलमध्ये असतो. हे सगळं त्याच्या विरोधात कोणी केलं हे त्याला कळतच नव्हतं. आणि अचानक तन्वीला एक बातमी समजते आणि तिचे डोळे चमकतात आणि आता ती ही संधी सोडणार नसते. आणि तिला खात्री असते की हे जर मी अर्जुनला सांगितलं तर अर्जुन यासाठी तयार होणार नाही, कारण तो इथे नव्हता. तो मला यासाठी कधीच परमिशन देणार नाही. पण मला बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, मला हे केलंच पाहिजे, त्यासाठी मी अर्जुनचा रागसुद्धा सहन करीन. ती बातमी असते विपुल आहुजाच्या मुंबईच्या कंपनीच्या लिलावाची. आहुजावरती कर्जाचा इतका डोंगर असतो की त्यानं त्याच्या वकिलांना सांगून सगळ्या इन्व्हेस्टरचे पैसे परत देण्यासाठी आता प्रॉपर्टी विकायला काढलेली असते. आणि त्या लिलावाची बातमी तन्वीनं पाहिलेली असते. आणि त्या दिवशी त्याच्या कंपनीच्या आवारात त्या कंपनीची बोली लावली जाते. तन्वी आता कुणालची मदत घेते आणि बोली सुरू होते 1000 कोटीपासून. आणि अशा प्रकारे बोली चढत चढत जाते 1500 कोटीपर्यंत. 1500 कोटी एक, 1500 कोटी दोन आणि इतक्यात कोणीतरी म्हणतो 1600 कोटी, 1600 कोटी एक, 1600 कोटी दोन आणि इतक्यात कोणीतरी म्हणतो 1650 कोटी. आता 1650 कोटी एक, 1650 कोटी दोन आणि इतक्यात एक आवाज येतो 2500 कोटी. आणि आता सगळ्यांचे चेहरे त्या दिशेने वळतात. इतकी हायेस्ट बोली लावणारी ही व्यक्ती कोण आहे? तर तो एक पुरुष असतो. आता 2500 कोटी एक, 2500 कोटी दोन आणि इतक्यात दुसरा आवाज येतो 2600 कोटी. आणि मग पुन्हा बोली सुरू होते 2600 कोटी एक, 2600 कोटी दोन आणि आता तोच पुन्हा आवाज येतो 3500 कोटी. आणि आता सगळ्यांच्या बोलती बंद. 3500 कोटी एक, 3500 कोटी दोन आणि 3500 कोटी तीन. आणि ही कंपनी विकली गेलेली असते तीसुद्धा 3500 कोटीत. आणि त्या कंपनीचे पेपर्स घ्यायला ती बोली लावणारी व्यक्ती समोर येते, तर ती असते कुणाल सुभेदार. तन्वी त्याच्यासोबत होती आणि तन्वीनं खरंच तिचा शब्द खरा करून दाखवला होता. ती आता खुश होती आणि ती त्या ब्रँचमध्ये अर्जुनला बॉस म्हणून बघणार होती.
ज्या खुर्चीत अर्जुन पहिल्यांदा बसला ती खुर्ची आता ती त्याला देणार होती. आणि 4 दिवसांनी अर्जुनसुद्धा घरी येतो. त्याचं कौतुक तर सगळीकडे चाललं होतं. तो पुन्हा ऑफिसला जातो आणि त्याला बातमी समजते की विपुल आहुजाच्या कंपनीचा लिलाव झाला आहे. ती 3500 कोटीत विकली गेलेली आहे. पण कोणी घेतली हे माहीत नव्हतं त्याला. खरं तर त्याला रस नव्हताच त्याच्यात. आता तो हे तन्वीशी बोलतच नाही, कारण तिला वाईट वाटलं असतं म्हणून. तन्वीनं खूप छान प्रकारे ऑफिसही सांभाळलं होतं. तिला काही सांगायची गरजच नव्हती म्हणा. उलट ती अर्जुनपेक्षा उत्तम प्रशासक होती. आणि मग दोघेही घरी येतात. अर्जुन खुश असतो, कारण आता विपुल आहुजाचा पूर्ण नायनाट त्यानं केलेला असतो. पण तो लिफाफा जो आहुजानं रियाला दिला होता तो अर्जुन त्याला परत करणार होता, तेही व्याजासकट. आणि तन्वी त्याच्या मूडचा अंदाज घेत खुश होत अर्जुनला सांगते, अर्जुन मला तुला काहीतरी सांगायचं आहे. अर्जुन म्हणतो, बोल ना. अर्जुन आहुजाची कंपनी विकली. तो म्हणाला, हो कळलं मला. अर्जुन, ती दबकत दबकत म्हणते, मी बाबांचं स्वप्न पूर्ण केलं. अर्जुन म्हणतो, म्हणजे? ती म्हणते, अर्जुन मी विपुल आहुजाची कंपनी 3500 कोटीत विकत घेतली. What? Arjun फार आश्चर्यचकित होत विचारतो. अर्जुन म्हणतो, इतकी मोठी रक्कम तू कुठून अरेंज केली? आपल्या कंपनीत तर अकाउंटमध्ये काहीच नाही मला खर्च दिसला. मी कुणालकडून अरेंज केली? ती म्हणाली. अर्जुन चिडला, पण का तन्वी, तू मला न विचारता इतका मोठा निर्णय का घेतलास? तन्वी म्हणाली, मला बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं होतं म्हणून मी हे केलं आणि मला तुला त्या खुर्चीत बॉस म्हणून बसलेला पाहायचं आहे. पण आता अर्जुन सर चिडले होते. तू सगळ्यांसमोर का आलीस तन्वी? तुला मी सांगितलं होतं की नाही ऑफिसच्या बाहेर जायचं नाही? तन्वी करायला गेली एक आणि झालं भलतंच. अर्जुन फार चिडला होता आणि तो तिला म्हणाला, उद्यापासून तू ऑफिसला सुद्धा यायचं नाहीस. ती त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न करत होती जवळ जाऊन, पण तो तिला हातही लावू देत नव्हता अंगाला आणि रागातच स्टडीमध्ये जाऊन झोपला. आणि आता तन्वीलाही त्याचा थोडा राग आला होता. ती सुद्धा हुशार होती, सगळं सांभाळत होती. मग काय प्रॉब्लेम होता त्याला काय माहीत. मान्य आहे, त्याच्या आईचं उदाहरण होतं त्याच्यासमोर, पण सगळ्या स्त्रिया तशाच नसतात. तिचं कौतुक केलंच नाही त्यानं, उलट चिडला तिच्यावर. आता सकाळी अर्जुन तिच्या हातची कॉफीसुद्धा घेत नव्हता. तन्वी त्याच्यासमोर कॉफीचा मग पकडते आणि बोलता बोलता पुन्हा त्यांचं भांडण सुरू होतं. आणि अर्जुन बोलून जातो, मला तुझ्यासारख्या नवऱ्याचं न ऐकणाऱ्या बाईकडून विषसुद्धा नको. आणि आता तन्वीला सुद्धा खूप राग येतो. हे काय वागणं झालं आणि असलं बोलणं, जराही समजून घ्यायचं नाही. आणि त्यानं चिडून तो कॉफीचा मग खाली आपटला, कप फुटला आणि आता तन्वीही चिडली. तिने सुद्धा त्याला चॅलेंज दिलं, तू काय आपटून दाखवतोस, मी दाखवते ना आपटून. राग काय फक्त तुलाच येतो का, मलाही येतो. असं म्हणून तिनं टेबलवरचे एका मागोमाग एक असे सगळे काचेचे ग्लास आपटून फोडून टाकले आणि त्याची काच तिच्या हाताला लागली. तिचा हात रक्तबंबाळ झाला. आता या वाघ आणि वाघिणीचं युद्ध पुन्हा पेटलं होतं, तेही खूप टोकाचं. ते इतक्या टोकाला गेले होते की कोणीच कोणाला शांत करत नव्हतं आणि माघारसुद्धा घेत नव्हतं. आणि आता तिच्या हाताला लागलं आहे हे पाहून अर्जुन थोडा शांत झाला आणि चिडून ऑफिसमध्ये निघून गेला.
पण तिला किती लागलं आहे हे पाहिलंसुद्धा नाही त्यानं. आणि इतक्यात चक्कर येऊन तन्वी खाली पडली. नशीब तिथे ग्लासच्या काचेवर पडली नाही, नाहीतर काय झालं असतं काय माहीत. आणि इतक्यात योगायोग असा की कुणाल आणि रिया येतात. स्वित्झर्लंडवरून आल्यापासून ते भेटलेले नसतात म्हणून. नोकर अर्जुनला फोन करतात, तो पण अजिबात फोन उचलत नाही. तो खूप रागात होता. असे हे अर्जुन सर चिडले की खूप चिडायचे, इतके की कोणाच्या बापाला पण ऐकत नसायचे, बायकोला तर नाहीच नाही. आणि प्रेम करायला लागले की इतकं प्रेम करायचे की नको नको म्हणाला तरी ऐकत नसायचे. कुणाल डॉक्टरांना फोन करतो. तन्वी अजूनही बेशुद्ध असते. डॉक्टर तिला चेक करतात. रिया तिच्यासाठी पाणी आणते. कुणाल म्हणतो, डॉक्टर काही काळजीचं कारण नाही ना, तिला काय झालंय? आणि डॉक्टर कुणालला सांगतात, शी is pregnant. आणि हे ऐकून कुणालच्या चेहऱ्यावर एक छानशी गोड स्माईल येते. आता डॉक्टर निघून जातात. कुणाल तन्वीजवळ बसलेला असतो, तिचा हात हातात घेऊन. काच लागलेल्या हाताला पट्टी केलेली असते. आता ही गोष्ट अर्जुनला सांगावी की नको या विचारात कुणाल असतो. पण नाही, हा त्याच्या बायकोचा हक्क आहे, तन्वीच त्याला सांगेल असं म्हणून तो गप्प बसतो. थोड्याच वेळात पाठीमागून रियासुद्धा येते तिच्यासाठी सूप घेऊन आणि तन्वी उठण्याचा प्रयत्न करते. कुणाल तिला उठू देत नाही, आराम कर म्हणतो. तन्वी म्हणते, कुणाल अरे तू केव्हा आला? तो म्हणाला, जेव्हा तू चक्कर येऊन पडली होती तेव्हा. आणि हे काय आहे तन्वी, तुमचं आज खूप मोठं भांडण झालं का? आणि ती म्हणाली, हो, पण नको काळजी करू, होईल तो नॉर्मल, थोडा चिडला आहे असं म्हणत ती पुन्हा उठायला लागली. तो म्हणाला, नको उठू, आता आराम कर. ती म्हणाली, काही नाही झालं मला, फक्त चक्कर आली. पण कशी काय चक्कर आली मला काहीच कळेना. कुणाल म्हणतो, आधी तुझ्या हाताला कसं लागलं ते सांग मला. तन्वी निराश होते. कुणाल म्हणतो, अर्जुनला तू आहुजाची कंपनी विकत घेतली ते आवडलेलं दिसत नाही, त्यातच तुमचं भांडण झालं ना? आणि तन्वी म्हणते, हो, मी जे केलं ते सगळं त्याच्यासाठी केलं, पण त्याला तर काहीच कळत नाही. रिया म्हणते, तन्वी दीदी मी बोलू का दादाशी? तर तन्वी म्हणते, नको अगं, तो कोणाचंच नाही ऐकत, मीच माझ्या परीनं त्याला हँडल करीन. मग कुणाल तिला म्हणतो, तनू आता तू तुझी जास्त काळजी घे, त्या पिसाळलेल्या धूमकेतूच्या सोबत भांडत जाऊ नकोस, समजलं? तन्वी म्हणते, का रे, काय झालं? आणि कुणाल म्हणतो, तो पिसाळलेला धूमकेतू बाप होणार आहे आणि तो आता आई होणार आहेस, गुड न्यूज आहे, म्हणून तुला चक्कर आली होती. आणि आता हे ऐकून तन्वीचा तिच्या कानावर विश्वास बसत नाही. ती खूप खूप लाजत असते आणि हसत असते. तिला ही बातमी कधी एकदा अर्जुनला सांगेन असं झालेलं असतं, पण तो खूप नाराज असतो आणि अशा वेळी इतकी छान बातमी त्याला कशी सांगू, त्याचा मूड कधी ठीक होईल कुणास ठाऊक, या विचारात ती असते. आणि 3 दिवसांनी त्यांची ॲनिव्हर्सरी असते, तेव्हा त्याला ही गुड न्यूज सांगेन असा ती विचार करते आणि प्रेमाने तिच्या पोटावर हात फिरवून मनात खुश होत म्हणते, याची किती किती वाट पाहत होते मी, शेवटी ते गोड गिफ्ट तू दिलंस मला Arjun, I love you baby. आणि आता तन्वी अर्जुनला ही गोड बातमी कशी सांगेल, अर्जुन कधी तिच्याशी बोलेल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा.